हॅलो फ्रेंड्स, आज आपण 8 दिवस टिकणारे व्हेज आणि नॉनव्हेजच्या भाज्यांसाठी उपयोगी असं वाटण करणार आहोत काळ्या मसाल्यातील. सर्वप्रथम आपण 5 कांदे छान बारीक चिरून परतून घेतलेले आहेत. लालसर रंगावर आपल्याला परतायचे आहेत ते कांदे. थोडंसं तेल पण टाकलं होतं मी परतताना. छान अशा प्रकारे लालसर परतून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे बारीक किसून, ते पण अशाच प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं परत भाजताना आपल्याला तेलाचा वापर नाही करायचा त्याच्यात. इथे मी थोड्याशा डाळ्या घेतलेल्या आहेत, भाजक्या डाळ्या म्हणतात याला, त्या छान भाजून घ्यायच्या आहेत आपण. याच्याने भाजीला घट्टपणा येतो. त्यानंतर माझ्याकडे थोडेसे खडे मसाले होते, त्यामध्ये धने वगैरे असं सगळं होतं, लवंग, मिरे, थोड्या सुक्या लाल मिरच्या घेतल्या, त्या पण तेल टाकून थोडं छान भाजून घेतल्या. ह्या छान भाजून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं, लसूण, थोडासा कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर हे पण छान भाजून घ्यायचं आहे. हे वाटण करताना आपल्याला पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही आहे, त्यामुळे हे तुम्ही फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस स्टोअर करू शकता. कोणतीही आपली नॉनव्हेजची भाजी झटपट आपण या वाटणाने करू शकतो. तसंच आपली वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी या भाज्या पण आपण यामध्ये करू शकतो या वाटणामध्ये. अशा प्रकारे आपण सर्व मसाले छान, सर्व साहित्य आपण छान भाजून घेतलेले आहेत. ते थोडेसे गार होऊ द्यायचे. सर्वप्रथम आपण आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हे टाकून घ्यायचं आणि खोबरं टाकून घ्यायचं. आणि जे सुके मसाले होते आपल्याकडे, खडे मसाले आणि त्या डाळिंब्या, त्या छान वाटून घ्यायचे ते बिना पाणी टाकता. ते छान वाटल्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी कांदा ॲड करायचा आहे. आधी हे छान वाटून घ्यायचं आहे बारीक.
हे छान बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. नंतर त्यामध्ये आपल्याला हा कांदा ॲड करायचा आहे. जर हे आपलं बारीक वाटलं जात नसेल तर यामध्ये आपण 2-3 चम्मच तेल ॲड करू शकतो. पण जर कांद्यामध्ये जर आपण कांदा परततानाच भाजतानाच जर आपण तेल टाकलेलं असेल तर आपल्याला तेलाचा वापर करावा पण लागत नाही. अशा प्रकारे आपण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. हे आपल्याला हवाबंद डब्यामध्ये काढून ठेवायचं आहे फ्रीजरमध्ये. अशा प्रकारे आपण कोणत्याही भाजीमध्ये आपण हे वाटण टाकून भाजी झटपट तयार करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.